मित्रांनो, तुम्हाला जर 12वीनंतर D.Pharm म्हणजेच डिप्लोमा इन फार्मसीसाठी ॲडमिशन घ्यायचे असेल तर त्यासाठी रजिस्ट्रेशन फॉर्म जे आहे ते सुरू झालेले आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण D.Pharm म्हणजे डिप्लोमा इन फार्मसीसाठी रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने केले जाते ऑनलाईन याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच मित्रांनो, रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर ऑप्शन फॉर्म, कॉलेज ऑप्शन form जे आहेत पहिल्या राऊंडसाठी ते कधीपासून चालू होणार आहेत याबद्दलची सुद्धा माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल.
मित्रांनो, अशा पद्धतीची नोटीस आहे, पाहू शकता इथे 12वीनंतर फर्स्ट इयर डिप्लोमा इन फार्मसीसाठी रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. त्याचं वेळापत्रकसुद्धा आलेलं आहे. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी 21 जुलैला हे जी काही नोटिफिकेशन आहे ते आलेली आहे. यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. पाहू शकता प्रथम वर्षासाठी ई स्क्रुटनी मोडने किंवा मग फिजिकल स्क्रुटनीने तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. कशा पद्धतीने तुम्हाला इथे करता येणार संपूर्ण माहिती इथे पाहू शकता. तसेच तुम्ही मोबाईल ॲपच्या माध्यमातून सुद्धा तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. ही वेबसाईट आहे. यामध्ये कोण पात्र आहे तर उमेदवार भारतीय नागरिक असला पाहिजे आणि दुसरा आहे 12वीमध्ये विद्यार्थ्यांचं सायन्स असेल आणि त्याला फिजिक्स, त्यानंतर केमिस्ट्री, मॅथ आणि बायोलॉजी हे सब्जेक्ट असले पाहिजे. जे विद्यार्थी हे सब्जेक्ट उत्तीर्ण होऊन 12वी उत्तीर्ण झाले असेल आणि भारतीय नागरिक आहेत त्यांना इथे फॉर्म भरता येणार आहे. फी जर पाहिलं तर ओपनसाठी 400, बाकीच्यांसाठी 300 रुपये फी इथे रजिस्ट्रेशन फी असणार आहे. त्यानंतर इथे महत्त्वाचं म्हणजे आता वेळापत्रक. वेळापत्रकमध्ये पाहू शकता 23 जुलैपासून रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. 25 ऑगस्टपर्यंत ही प्रोसिजर होणार आहेत. या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचे डॉक्युमेंटसुद्धा व्हेरिफिकेशन करून घ्यायचे आहेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुम्ही दोन पद्धतीचा इथे अवलंब करायचा आहे. एक म्हणजे ई स्क्रुटनी आणि दुसरं म्हणजे फिजिकल स्क्रुटनी. ई स्क्रुटनी जर तुम्ही मोड सिलेक्ट केलं तर तुम्हाला ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील सर्व आणि ऑनलाईनच व्हेरीफाय होतील. जर फिजिकल स्क्रुटनी केलं तर तुम्हाला जवळचं FC सेंटरवरती जाऊन अपॉइंटमेंट बुक करावी लागेल आणि तिथे तुम्हाला जावं लागेल. आणि जर ई स्क्रुटनी मोड सिलेक्ट केला, काही प्रॉब्लेम आला तर मग तुम्हाला तिथे ऑनलाईनच तुम्हाला त्रुटी दुरुस्त करावी लागेल. अशा पद्धतीने तुम्हाला रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते वेळेवर करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल 28 ऑगस्ट 2025ला आणि त्यानंतर सर्व प्रकारच्या तात्पुरत्या गुणवंत याद्यामध्ये काही तक्रार असल्यास 29 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर या कालावधीमध्ये तुमचे सॉल्व्ह होतील. त्यानंतर या कालावधीमध्ये तुमच्या काही ग्रीव्हन्स असेल टाकू शकता. त्यानंतर 3 सप्टेंबर 2025 रोजी फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. रजिस्ट्रेशन डेट जर वाढली तर तुम्हाला या वेबसाईटवरती कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला वेबसाईट वारंवार चेक करत राहायचं आहे. डेट वाढवल्यानंतर वेबसाईटवरती सांगण्यात येते किंवा इथे नोटीससुद्धा येते. तर ते अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण अशी नोटिफिकेशन आहे. इथे पाहू शकता शॉर्ट नोटीस. त्यानंतर मित्रांनो नोटिफिकेशन आपण वाचलेल्या वेळापत्रकसुद्धा पाहिलं. त्यानंतर आपल्याला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या अगोदर तुम्हाला जर FC सेंटरवरती जाऊन जर व्हेरिफिकेशन करायचं असेल तर तुमचं जे काही जवळच्या कॉलेजची लिस्ट आहे ती तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. तुमच्या जवळ कोणतं कॉलेज आहे, FC centre आहे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी.
त्यानंतरच तुम्हाला जे काही रजिस्ट्रेशन आहे ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण डायरेक्ट रजिस्ट्रेशन करून घेऊया. कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन लेफ्ट साईडला ऑप्शन आहे आणि कॅन्डिडेट लॉग इनसुद्धा आहे. तर आपल्याला पहिले कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. इथे जे काही फुल नेम आहे 12वीच्या मार्कशीटनुसार तसं नाव टाकायचं आहे. त्यानंतर ईमेल ID टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, स्टेट सिलेक्ट करून घ्यायचा आहे ज्या स्टेटमधून आहात तुम्ही ते, आणि त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये तुम्हाला इथे काही हिंट देण्यात आलेली आहे कशा पद्धतीचा पासवर्ड असला पाहिजे. यामध्ये 8 कॅरेक्टर असले पाहिजे, एक नंबर असला पाहिजे, एक अप्पर केस, एक लोअर केस आणि एक स्पेशल कॅरेक्टर, अशा पद्धतीचा कॉम्बिनेशन करून पासवर्ड तयार करायचा. पासवर्ड कन्फर्म करून घ्यायचा. रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टरवरती जसं तुम्ही क्लिक कराल त्यानंतर आपल्याला जे तुम्ही मोबाईल नंबर दिला असेल किंवा ईमेल ID दिली असेल त्यावरती तुम्हाला व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. 6 अंकाचा OTP येईल. आता सुरुवातीला मोबाईलवरती OTP येईल, तो OTP टाकून व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर तुमचा ईमेलचा OTP टाकून व्हेरीफाय करून क्रिएट अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुमचं जे अकाउंट आहे ते तयार होणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक इथे पाहू शकता एक ॲप्लिकेशन ID मिळेल आणि त्यानंतर तुमचा पासवर्ड तुम्ही जो तयार केला तो पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. त्यासाठी click here for log in fill confirm, इथे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून इथे I am not रोबोटवरती क्लिक करून जे काही लॉग इन पेज आहे त्या लॉग इन पेजवरती ID credential टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन मोड इथे दिसतील, पाहू शकता. स्क्रुटनी मोड सिलेक्शन करायचं आहे, ई स्क्रुटनी आणि फिजिकल स्क्रुटनी. सुरुवातीला सांगितलं ई स्क्रुटनी मोड सिलेक्ट केलं तर ऑनलाईन डॉक्युमेंट व्हेरीफिकेशन होईल आणि फिजिकल स्क्रुटनी केलं तर तुम्हाला जवळच्या कॉलेजवरती डेट अपॉइंट करून घ्यायची आणि तिथे तुम्हाला जावं लागेल, तिथे व्हेरिफिकेशन होईल. तर ते तुम्हाला मोड सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ज्यांना इथे ई स्क्रुटनी मोड सिलेक्ट केलं तर कुठेही जाण्याची गरज नाही आणि दुसरं जर केलं तर मग तुम्हाला FC सेंटरवरती जावं लागेल. FC सेंटरवरती कशा पद्धतीने व्हेरिफिकेशन होते त्या संदर्भात इथे माहिती सांगण्यात आलेली आहे, वाचू शकता. त्यानंतर तुम्हाला स्क्रुटनी मोड जर सिलेक्ट केलं तर स्लॉट बुक करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला टाईम दाखवेल, ते कोणता तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तुम्हाला स्लॉट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक एक स्टेप कंप्लीट करायची आहे. आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यानंतर स्क्रुटनी मोडसुद्धा सिलेक्ट केलेला आहे. आता आपल्याला कॅन्डिडेट टाईप, त्यानंतर होम डिस्ट्रिक्ट, आता अशी माहिती तुम्हाला जी आहे ती राहिलेली भरून घ्यायची आहे. त्यासाठी खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने आता आपल्याला सुरुवातीला टाईप सिलेक्ट करायचा आहे, कॅन्डिडेट टाईप. ज्या विद्यार्थ्यांची 12वी उत्तीर्ण झालेली आहे महाराष्ट्रामधून आणि जे महाराष्ट्राचे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी टाईप ए येणार आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी 12वी बाहेरून जे आहे ते इथे म्हणजे उत्तीर्ण केलेले आहे आणि परंतु त्यांची आई किंवा वडील जे आहे ते महाराष्ट्रामध्ये राहतात अशांसाठी टाईप बी आहे. त्यानंतर टाईप सी आहे, टाईप डी आहे, असे प्रकार इथे देण्यात आलेले आहेत. त्यानंतर आउटसाईड महाराष्ट्र असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा आहे. तर ते इथे माहिती देण्यात आलेली आहे, ही माहिती तुम्ही वाचून घेऊ शकता. आता जास्त करून विद्यार्थी टाईप एमध्येच येणार आहे, टाईप ए प्रकारामध्ये त्या विद्यार्थ्यांना अनुसरून आपण इथे प्रोसिजर पाहणार आहोत. त्यानंतर होम डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं, टाईप सिलेक्ट केल्यानंतर होम डिस्ट्रिक्टमध्ये जिथे विचारण्यात आलेलं आहे की तुम्ही 12वी जी आहे ते कोणत्या जिल्ह्यामधून उत्तीर्ण झाले तो जिल्हा सिलेक्ट करायचा. त्यानंतर एक नॅशनॅलिटी प्रूफ म्हणून तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट तीनपैकी एक डॉक्युमेंट द्यायचं आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट कसं काढायचं आहे व्हिडिओ बनवलेले आहेत, आपण ते पाहू शकता. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. आता आपल्याला रिझर्वेशन डिटेल टाकायची आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही ओपनमधून असाल तर ओपन जनरल कॅटेगरी सिलेक्ट करू शकता. जर रिझर्वेशनमधून असाल तर रिझर्व कॅटेगरी सिलेक्ट करून तुमची कास्ट तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. जर तुम्ही SC आणि ST सोडून असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनलसुद्धा लागणार आहे. परंतु जर तुम्ही इथे जे आहे ते SC ST जर असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल लागणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्ही फिजिकल दिव्यांग असेल तर त्याची माहिती द्यायची आहे. डिफेन्स असेल तर डिफेन्सची माहिती तुम्हाला नंतर द्यायची आहे आणि अनाथ आहात का त्याची माहिती तुम्हाला द्यायची. एवढी माहिती सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एज्युकेशन डिटेलमध्ये यायचं आहे. इथे जर तुम्हाला इथे 12वीची इन्फॉर्मेशन भरायची आहे. जर 12वी तुम्ही नुकतीच उत्तीर्ण केली असेल 2025ला तुमचं, तर डिटेल ऑटोमॅटिक येऊन जाईल. फक्त तुम्हाला वर्षच टाकायचं आहे, बोर्ड सिलेक्ट करायचा आहे आणि रोल नंबर टाकायचा आहे, पेज डिटेल होऊन जाईल. त्यानंतर जर तुमची 12वी अगोदर झाली असेल तर मॅन्युअल डिटेल टाकावी लागेल. त्यानंतर 10वीची माहितीसुद्धा भरून घ्यायची. अशाच पद्धतीने बोर्ड, रोल नंबर, त्यानंतर कधी उत्तीर्ण झाले ते वर्ष टाकून तुम्हाला माहिती, त्यानंतर out of mark, obtain mark, त्यानंतर कोणत्या विषयात किती मार्क होते ते सर्व टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये यायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना जे नाव तुम्ही टाकलं होतं ते नाव इथे ऑटोमॅटिक येणार आहे. त्यांना मदर्स नेम टाकून घ्यायचं आहे, डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायचं आहे, जेंडर सिलेक्ट करायचा आहे, मेल फिमेल. त्यानंतर TFWS, आता जे विद्यार्थी कॅटेगरीमधून फॉर्म भरणार त्यांच्यासाठी आहे tuition fee waiver, tuition waiver scheme, याचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला जे काही नॉन क्रिमिनल जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, त्यासाठी येस करायचं आहे आणि त्याचं इन्कम 8 लाखापेक्षा आतमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर रिलिजन आणि मदर टंग टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. तर तुम्ही शहरी भागामध्ये राहत ग्रामीण, शहरात राहत असाल तर अर्बन सिलेक्ट करायचं आहे आणि ॲड्रेस टाकायचा आहे. ग्रामीणमध्ये राहत असाल तर रुरल सिलेक्ट करून ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. ॲड्रेस टाकत असताना संपूर्ण तुमचा तालुका, जिल्हा, विलेज, पिनकोड सर्व टाकायचं आहे. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये तुमचा मोबाईल नंबर जे तुम्ही सुरुवातीला दिला होता, ईमेल ID ते ऑटोमॅटिक इथे दिसणार आहे. काही तुम्हाला करायचं नाही, फक्त चेक करायचं आणि सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे फोटो आणि सिग्नेचर इथे सांगितलेलं नाही आहे, परंतु फोटो आणि सिग्नेचर एकत्र जे आहे ते तयार करून तुम्हाला चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. इथे जरी सिग्नेचर सांगितली नसली तरीसुद्धा तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे, कारण की दुसरीकडं सिग्नेचर अपलोड करण्यासाठी ऑप्शन अवेलेबल नाही आहे. हे सिग्नेचर इथे साईज देण्यात आले आहे, 1 MBपर्यंत जे आहे तुम्ही इथे करू शकता अपलोड, अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. अपलोड नाही डॉक्युमेंट, सॉरी, इथे डॉक्युमेंट 1 MBपर्यंत तुम्ही अपलोड करू शकता. इथे सिग्नेचर आणि फोटो अपलोड केला एकत्रित की मग बाकीचे जे काही राहिलेले डॉक्युमेंट्स आहेत, जर तुम्ही ई स्क्रुटनी मोड सिलेक्ट केलं असेल तरच तुम्हाला इथे डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. फिजिकल स्क्रुटनी केलं असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करण्याची गरज नाही. डॉक्युमेंटमध्ये काय काय अपलोड करायचं, 10वीचे मार्कशीट, 12वीचे मार्कशीट, त्यानंतर TC, त्यानंतर कॅटेगरीचं सर्टिफिकेट, नॅशनॅलिटीचं सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल असेल तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर ते, सर्व जे काय तुम्हाला रिलेटेड डॉक्युमेंट आहे ते अपलोड करायचे आणि व्हॅलिड फॉर्मवरती क्लिक करून सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचा फॉर्म कंप्लीट होईल. त्यानंतर जी काही शेवटची स्टेप आहे पेमेंटची, पेमेंट गेटवेवरती यायचं आहे, पे नाऊवरती क्लिक करायचं आहे. ओपन असाल तर 400, बाकीच्यासाठी 300 रुपये फी. तुम्हाला जे काही पेमेंट गेटवे आहे UPI, net banking, QR code, ते त्यानेच तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट केल्यानंतर प्रिंट रिसिप्टवरती क्लिक करून प्रिंट ऑप्शनवरती क्लिक करून अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म मिळणार आहे. हा फॉर्मची तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे आणि सेव्ह करून तुम्हाला ठेवायची. फीडबॅक वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. त्यानंतर याची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल, फायनल मेरिट लिस्ट लागेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. काही त्रुटी आली तर तुम्हाला online e scrutiny mode select केलं तर कळवण्यात येईल आणि सर्व बरोबर असेल तर मग तुम्ही जे काही पहिला राऊंड लागेल टाईमटेबलनुसार त्या रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर मग पहिल्या राऊंडसाठी तुम्ही इलिजिबल असाल तर मग तुम्ही जे आहे ते फॉर्म भरू शकता. तर त्यासाठी तुम्हाला वेळापत्रक चेक करत राहायचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा.